राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आमची बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहेत? तुमच्या जिल्ह्याचे नाव मला कमेंट करून सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यातील बातमी कव्हर करू. बीड जिल्हाधिकारी कार्यालयात अजित पवार यांनी आज जनता दरबार भरवला. नागरिकांचे विविध प्रश्न समजून घेतले. माजी मंत्री धनंजय मुंडे आणि विविध अधिकारीही उपस्थित होते. सांगली कोल्हापूर रोडवर महिलेचा जीव रस्त्यावरील खड्ड्यामुळे गेला. बांधकाम विभाग व महापालिकेच्या अक्षम्य दुर्लक्षाचा आरोप झाला आहे आणि सर्वपक्षीय कृती समितीने प्रशासनाविरोधात तिरडी मोर्चा काढला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये EVM, सण उत्सव आणि कर्मचाऱ्यांची कमतरता यामुळे निवडणुका लांबणार असल्याची शक्यता असून सर्वोच्च न्यायालयात आज सुनावणी झाली. उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान मोदींना सार्वजनिकरित्या विरोध केला. म्हणाले, मोदी माझे दुश्मन नाहीत, पण शिवसेनेबाबत त्यांची भूमिका अमान्य आहे. तुळजापूर आणि धाराशिवमधून सरपंच, उपसरपंच तसेच नगराध्यक्ष अशा महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांचा मोठ्या संख्येने उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत पक्षप्रवेश झाला. उद्धव ठाकरे यांनी राज्य सरकारच्या कर्ज व दिवाळी खर्चावर टीका करत सरकारचा कारभार निष्काळजीपणाचा असल्याचा आरोप केला. संजय राऊत यांनी महायुती सरकारवर टीका करत महाराष्ट्र चारही बाजूंनी ओरबाडला जातोय असे वक्तव्य केले. पाथर्डी तालुक्यात मुसळधार पावसामुळे अनेक घरात चिखलाचं साम्राज्य निर्माण झालं. घरातील वस्तू व साहित्याचे मोठे नुकसान झाले आहे. मुंबई गोवा महामार्गासाठी पर्यायी उक्षी मार्गावर अवजड ट्रक कोसळल्याने कालपासून वाहतूक खोळंबली आहे. प्रशासनाने अवजड वाहने बंदी केली तरीही नियमभंग सुरूच आहे. बीडच्या माजलगाव तालुक्यातील सरस्वती नदीला पूर येऊन अनेक गावांचा संपर्क तुटला असून प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील सातगाव डोंगरी परिसरात ढगफुटी सदृश पावसानंतर दुसऱ्या दिवशीही पूरस्थिती आहे. जनावरांचे व घरगुती साहित्याचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. मराठवाड्यात पाऊस व पुरामुळे शेतकऱ्यांचे सुमारे 15 लाख हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले असून नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. बीड, लातूर, धाराशिव, परभणी व हिंगोली जिल्हे सर्वाधिक प्रभावित आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे अनेक नदी नाल्यांना पूर आला असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. मुंबईत मागील 2 दिवस मुसळधार पावसानंतर आज सकाळपासून पावसाने उसंत घेतली. प्रवाशांसाठी काही प्रमाणात राहत मिळाली आहे. भिवंडी तालुक्यात खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त असून मनसेने अभियंता दिनानिमित्त PWD अधिकाऱ्याचा फुलांचा हार घालून निषेध केला आहे. परभणी जिल्ह्यातून वाहणारी गोदावरी नदी दुथडी भरून वाहत आहे. त्यामुळे शेतातील पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. बीडच्या गंगामसला गावात ढगफुटी सदृश पावसामुळे गोदावरी नदीचे पाणी घरांमध्ये शिरल्याने तिच्या परिसरातील आरोग्य केंद्रातही पाणी साचले आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यात ढगफुटी सदृश पावसामुळे शेतकऱ्यांचे व गृहोपयोगी वस्तूंचे मोठे नुकसान झाले आहे. गावात राहणारेही प्रभावित झाले आहेत. सुप्रीम कोर्टात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर पडणार का या प्रकरणी सुरू असलेल्या सुनावणीत राज्याने विविध कारणे पुढे मांडली आहेत. मुंबईत मुसळधार पावसामुळे काही भागांत रेल्वे व रस्ते वाहतुकीवर परिणाम झाला. मात्र सरकारने आपली यंत्रणा तत्पर ठेवली. सांगलीत रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे मृत्यू झाल्याच्या घटनेमुळे नागरिकांमध्ये संताप असून आंदोलकांनी अजून किती बळी द्यायचे असा सवाल केला आहे. लातूर, बीड, धाराशिव, परभणी, हिंगोलीच्या ग्रामीण भागात पावसाचा तडाखा जाणवत असून अनेक गावांचा इतर भागाशी संपर्क तुटला आहे. मराठवाड्यात शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसानीचे प्रमाण जिल्ह्यातील कृषी खात्यांनी नोंदवले आहे. सरकारच्या मदतीची मागणी सुरू आहे. मुसळधार पावसामुळे महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यांमध्ये घरांमध्ये पाणी शिरले असून ग्रामीण भागात जनावरांचेही जीवितहानी झाली आहे. नाशिक, नगर, जळगाव या जिल्ह्यात सोनगी डोंगरी भागातील नागरिकांना पुराच्या पाण्याचा मोठा सामना करावा लागत आहे. कन्नड तालुक्यातील अंजना पळशी नदीला पूर आल्याने स्मशानभूमीही पाण्यासाठी गेली आहे. नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांचे संसारोपयोगी साहित्य व खाद्यसामग्रीचे मोठे नुकसान झाले आहे. अनेक गावात पावसामुळे शाळा बंद ठेवण्यात आल्या. विद्यार्थ्यांना शिक्षणात अडथळे येत आहेत. नदी नाल्यांना आलेल्या पुरामुळे सार्वजनिक आरोग्य केंद्रांना सुद्धा धोका निर्माण झाला आहे. काही केंद्रातही पाणी शिरले आहे. सरकारी स्तरावर नियमाने खबरदारी घ्या आणि अतिपावसाचा अंदाज असल्याचं हवामान खात्याने सांगितले आहे. तुळजापूर, धाराशिवमधील राजकीय हालचाली वाढल्या असून स्थानिक स्तरावर पक्षप्रवेशामुळे राजकीय वातावरण तापून आहे. काल रात्रीपासून पुण्यातही पावसाचा जोर वाढला असून काही ठिकाणी पाणी साचले असून सार्वजनिक वाहतूक विस्कळीत झाली आहे. राज्यातील विविध भागांमध्ये शेतकऱ्यांचे नुकसान पंचनामे करण्याचे आदेश प्रशासनाने दिले आहेत. लवकर मदतीची प्रक्रिया अपेक्षित आहे. बीड जिल्ह्यात अनेक गावांचा प्रशासनाशी आणि शहरांशी संपर्क तुटला आहे. पूरस्थितीमुळे हालअपेष्टा वाढल्या आहेत. कोकण किनारपट्टीवरही मुसळधार पावसाचा प्रभाव जाणवला असून काही भागांत काढता न येणारी पूरस्थिती आहे. जिल्हाधिकारी कार्यालयांमध्ये नागरिकांच्या तक्रारी ऐकण्यासाठी विशेष शिबिरे घेतली जात आहेत. नागरिक मोठ्या संख्येने हजर आहेत. कायमस्वरूपी पाऊस आहे, त्यासोबत आलेल्या पुरामुळे आरोग्य विभागाने आपत्ती व्यवस्थापनाची तयारी वाढवली आहे. वडगावकडे शिंदाड, वाणेगाव, पिंपरी, राजुरी, वाडी शेवाळे, सार्वे या गावात मध्यरात्री ढगफुटी सदृश पावसामुळे नागरिकांना रात्र जागून काढावी लागली. शेतात पाणी शिरल्याने खरीप हंगामातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन शेतकऱ्यांची आर्थिक अडचण वाढली आहे. पुराच्या पाण्यातून जीवघेणा प्रवास करणे टाळा असे आवाहन तहसील प्रशासनाने गावकऱ्यांना केले आहे. लहान मोठ्या गावांमध्ये पावसामुळे वीज पुरवठा खंडित झाला आहे. काही ठिकाणी मोबाईल नेटवर्कही प्रभावित झाले आहे. मुंबई, पुणे, नाशिक आदी शहरे काही वेळासाठी ठप्प झाली असून नागरिकांना सार्वजनिक वाहतुकीतील विलंबाला सामोरे जावे लागत आहे. पावसामुळे नागपूर शहरातील जुन्या वादातून मित्राने मित्राला संपवल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. कुटुंबात हळहळ व्यक्त केली जाते. स्मार्ट सिटीत तसंच रस्त्यावरील खड्ड्यामुळे होणाऱ्या अपघातांमध्ये वाढ झाली असून नागरिकात सुरक्षा प्रश्न निर्माण झाला आहे. मराठवाड्यात शेतकऱ्यांचे नुकसान झाल्यामुळे बाजारात भाजीपाला, फळे व धान्याचे भाव वाढू शकतात असे व्यापाऱ्यांचे मत आहे.
मराठवाडा, विदर्भाच्या अनेक भागात शेतकऱ्यांचे पशुधनही वाहून गेल्याच्या घटना नोंदवल्या आहेत. प्रशासनाने मदतीची कार्यवाही सुरू केली आहे. मुसळधार पावसामुळे प्राथमिक आरोग्य यंत्रणा प्रभावित असून ग्रामीण भागातील नागरिकांना आरोग्यसेवेतील अडचणी वाढल्या आहेत. बीड, लातूर, धाराशिव, नांदेड या जिल्ह्यांमध्ये पूरस्थितीमुळे नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात अवजड वाहन चालवण्यासाठी वाहतुकीसाठी प्रशासनाने प्रतिबंधात्मक सूचना जारी केल्या आहेत. महाराष्ट्रातील विविध भागात हवामान खात्याने पुढील काही दिवसात अजूनही जोरदार पावसाचा इशारा दिला असून नागरिकांनी खबरदारी घेण्याचे आवाहन केले आहे. बातम्यांच्या अपडेटसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.